विद्यार्थी जेव्हा आपल्याकडे शाळेमध्ये येतो तेव्हा तो भाषा समृद्धच असतो, फक्त त्याची दिशा जी आहे ती वाचन आणि लेखनाकडे वळवण्यासाठी आपल्याला काही विशेष प्रयत्न करायचे असतात. आणि त्यासाठी आतापर्यंत आपल्याला माहित आहे की भाषा विषयाच्या संदर्भातली विविध प्रशिक्षणं आपल्या सर्व शिक्षकांची झालेली आहेत. त्याच अनुषंगाने एक पूर्वतयारी, एक उजळणी म्हणून आपण आजच्या या विषयाकडे बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहित आहे की निपुण शाळा असो किंवा निपुण वर्ग असो, हा करायचा म्हटलं तर आपल्याला वेगळं काही करण्याची गरज नाही. दैनंदिन आपल्या वर्ग अध्यापनाच्या कार्यामध्ये आपण जे काय करतो आहोत त्यामध्ये काही सकारात्मक बदल जर आपण घडवून आणले तर आपल्याला हा निपुण वर्ग किंवा निपुण शाळा करणं सहज साध्य होणार आहे. आणि त्यासाठी काय पावलं आपल्याला उचलायची आहेत ती भाषेच्या संदर्भात आज आपण या ठिकाणी अ बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर हे लक्षात घेऊया की जेव्हा आपण म्हणतो की विद्यार्थ्याला आपल्याला भाषेमध्ये वाचन आणि लेखनामध्ये प्रवीण करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा आपली त्याची सुरुवात जी आहे ती आपल्याला श्रवणापासून करणार करायची असते. मी जसं म्हटलं की आपण पूर्वतयारीच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी काही चर्चा करणार आहोत, कारण अगदीच आपण वाचन आणि लेखन या टप्प्याला जर हात घातला तर मला असं वाटतं की त्याची जी पूर्वतयारी आपण आपल्या वर्ग स्तरावर करणार असतो किंवा शाळा स्तरावर करणार असतो त्या संदर्भात सुद्धा चर्चा होणं अगत्याचं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपण की विद्यार्थ्यांची जी पूर्वतयारी आहे वाचनासाठीची आणि लेखनासाठीची, ती तयारी होण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला त्यांचं श्रवण जे आहे ते व्यवस्थितपणे होणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्यासाठी काही विशेषत्वाने आपल्याला योजना आपल्या वर्गांमध्ये आखाव्या लागणार आहेत आणि त्या आपण या अगोदर सुद्धा केलेल्या आहेत. फक्त आता काही जाणीवपूर्वक त्यामध्ये काही करावयाचे जे बदल आहेत किंवा काही करावयाच्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्या संदर्भात आपण आता या ठिकाणी बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा की कुठलाही ध्वनी, त्या ध्वनीमधलं साधर्म्य आणि वेगळेपण हे जर आपल्याला विद्यार्थ्यांना लक्षात आणून द्यायचं असेल तर आपल्याला त्यांना खूप काही ऐकण्याची सवय जी आहे ती पहिल्यांदा लावावी लागणार आहे. आणि त्यासाठी जसं आपण भाषेच्या प्रशिक्षणामध्ये सुद्धा बघितलेलं आहे की आपण वेगवेगळ्या प्रकारच्या डब्या ज्या ध्वनी ऐकवण्यासाठी विद्यार्थ्यांना वापरणार होतो तिथपासून तर अगदी जे शब्द आहेत की ज्याच्यामध्ये पुनरावृत्ती असते असे शब्द आहेत, जसं सळसळ असेल, खळखळ असेल, असे शब्द ऐकवणं असो, ह्या सगळ्यांचा सराव आपल्याला विद्यार्थ्यांचा करून घेणं अतिशय गरजेचं आहे. यासाठी आपल्याला काय काय करता येईल त्याची उजळणी आपण आता एक या दरम्यान करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण बघितलं तर विद्यार्थ्यांना अ बडबड गीतं जी आहेत किंवा छोटी छोटी गीतं जी आहेत ऐकायला फार आवडत असतात. मला असं वाटतं की परिसरामध्ये ती ऐकत असतात किंवा शाळेमध्ये आपण बघतो की ती आपसात जेव्हा खेळत असतात अशी वेगवेगळ्या प्रकारची गीतं ती आपसात बोलत असतात.
किंवा गात असतात त्याला एक विशिष्ट लय असते, त्याला एक विशिष्ट ध्वनी असतो आणि त्या लयीतून विद्यार्थ्यांचं जे ऐकणं आहे ते आणखी आणखी समृद्ध होत जात असतं. आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना अशी वेगवेगळी गाणी ऐकवणं, वेगवेगळी बडबड गीतं ऐकवणं, टप्प्याटप्प्यानुसार आपण त्याला पुढे पुढे नेणार आहोत. जसं इयत्ता पहिली दुसरी असेल तर आपल्याला जी छोटी छोटी गीतं आहेत, बडबड गीतं आहेत, त्यांचा संग्रह आपल्या जवळ असणं फार गरजेचं आहे. आणि त्या त्याच्या माध्यमातून ऐकण्याची जी सवय आहे ती वेगवेगळ्या ध्वनींची सवय आहे ती विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपण देणार आहोत. जसं मी डब्यांचा उल्लेख केला तर आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची धान्य असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या बाबी असतील, जसे चिंचोके आहेत त्याचा आवाज वेगळा असणार आहे, डाळ भरली त्याचा आवाज वेगळा असणार आहे, त्याच्यामध्ये जर साबुदाणा घातला असेल तर त्याचा आवाज वेगळा असणार आहे, एखाद्या डबीमध्ये साखर असेल घातलेली तर त्याचा आवाज वेगळा असणार आहे. हा छोट्या छोट्या कृतींमधून आपलं ध्वनीमधलं साधर्म्य आणि ध्वनीमधला असणारा भेद याची सुरुवात आपण विद्यार्थ्यांच्यासाठी नक्कीच करून घेत असतो. आणि ही सुरुवात जेव्हा विद्यार्थ्यांची व्यवस्थितपणे होत असते तेव्हा मग त्यांना पुढे उच्चारासाठी असणारे जे ध्वनी आहेत त्या ध्वनीमधला साधर्म्य आणि भेद हा लक्षात येत असतो. त्यामुळे ऐकण्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या गीतांचा सराव आपल्याला विद्यार्थ्यांना करून देणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर आपण बघतो की अ वाक्य जी आहेत, छोटी छोटी वाक्य, ती सलगपणे विद्यार्थी उच्चार उच्चारू शकतोय का, याच्यासाठी जर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या खेळांचा, शब्दांच्या खेळांचा अ या ठिकाणी सराव करून घेणं अतिशय गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये आपण बघतो की अ विद्यार्थी शब्दांची गाडी असेल, जसं सरसर सारखे जे शब्द आहेत ते, किंवा रवी शब्द असेल तर वीर त्याला जोडून येणारा शब्द जे आहे, अशी शब्दांची जी गाडी आहे ही आपल्याला आपण जर बघितलं असेल तर भाषा पेटीमध्ये हे सगळं साहित्य आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे आणि ते फक्त उपलब्ध करून दिलेलं साहित्य आपल्याला वेगळ्या पद्धतीने पुन्हा एकदा विद्यार्थ्यांसमोर त्याची उजळणी करून घेणं अतिशय गरजेचं आहे. हे जे भाषेचे खेळ आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, हे शब्दांचे खेळ जे आहेत हे आपल्याला त्यांच्यासोबत अ जाणीवपूर्वक खेळायचे आहेत आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना जी लेखनाची आणि वाचनाची पूर्वतयारी आहे ती या ठिकाणी होणार आहे. आपण बघतो की आपल्या वर्गातल्या मुलांची जी नावं असतात त्या नावांच्या छोट्या छोट्या चिठ्ठ्या तयार करून त्या चिठ्ठ्यांचा खेळ ओळखण्याचा आपण त्यांच्याकडून जो घेत असतो, याच्यामधून काय होतं की सारखेपणा आणि वेगळेपणा हा त्यांच्या लक्षात येतो आणि शब्दांची जी रचना आहे ती रचना सुद्धा विद्यार्थ्यांना लक्षात यायला मदत होते. आपण पाच मार्चचा जो जी आर आहे आलेला तो नीट जर बघितला तर आपल्या लक्षात येतं की ती सोपी सुरुवात आहे. म्हणजे सर्वात प्रथम तर वर्णमाला जी आहे त्यातली सगळी अक्षरं ही मुलांना येत आहेत का, ती ओळखता येत आहेत का, इथपासूनची अगदी प्राथमिक जी सुरुवात आहे ती त्यामध्ये आपल्याला करताना दिसून येते आहे. आणि मग हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने ती वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. आणि त्यामुळेच आपल्याला अजून विद्यार्थ्यांसाठी ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत प्राथमिक स्तरावर आपल्याला करून घेणं अतिशय गरजेचं आहे. जसं आपण म्हणतो की विद्यार्थ्यांना जी वाचनाची सवय आहे ती कशाने लागते, तर आपण त्यांच्या भोवताल वाचन समृद्ध जे वातावरण आहे ते जर करून ठेवलेलं असेल तर मला असं वाटतं की त्यातनं ती विद्यार्थ्यांची जी वाचनाची सवय आहे ती वृद्धिंगत होत जात असते. आणि त्याच्यासाठी आपल्याला भाषा पेटीमध्ये जी भाषा समृद्धीसाठी जी आपल्याला पेटी आलेली आहे त्या पेटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं आहेत, त्या पुस्तकांचा सुद्धा उपयोग आपल्याला या ठिकाणी वाचनासाठी करता येणार आहे. म्हणजे वाचन आपण केलं, त्यावरून बोट फिरवत फिरवत आपण जेव्हा वाचन करतो तर शब्दांची जी रचना आहे ती विद्यार्थ्यांच्या लक्षात येते. सगळ्यात पहिल्यांदा जो टप्पा असतो तो टप्पा असतो की भरपूर चित्र आणि अगदी कमी आशय असलेली पुस्तकं आपण विद्यार्थ्यांच्या समोर ठेवलेली आणि त्याचं वाचन जेव्हा आपण करतो तेव्हा सुटे सुटे असणारे शब्द आणि त्यातनं बनत असलेलं वाक्य हे विद्यार्थ्यांना आपण ओळख त्याची करून देत असतो. याच पद्धतीने हळूहळू हळूहळू विद्यार्थी वाचनाकडे हळुवारपणे वळत असतात. आणि म्हणूनच विद्यार्थ्यांसाठी ही जी वाचनाची सवय आहे ही लावायची असेल तर आपल्याला विद्यार्थ्यांच्या समोरचं जे वाचन आहे ते आणखी समृद्ध करता आलं पाहिजे. यासाठी वर्गरचना जी आहे आपली ती सुद्धा आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी जाणीवपूर्वक सांगते आहे की आत्ताचा जो आपण हा सगळा विचार करणार आहोत हा उजळणीच्या दृष्टिकोनातून करणार आहोत. कदाचित आपल्याला वाटत असेल की आपण हे सगळं प्रशिक्षणांमध्ये ऐकलेलं आहे, पण तेच पुन्हा एकदा आपल्याला या निपुण भाषा समृद्धी करता उपयोगात आणायचं आहे आणि त्याचा व्यवस्थितपणे वापर करायचा आहे. आपल्याला जी पेटी आलेली आहे त्या पेटीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची साहित्य आहे, त्याची रचना आपल्याला वर्गामध्ये जी आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी करून आपल्या या निपुण वर्ग आपला होण्यासाठी आपल्याला करता येणार आहे. यासाठी आपण दैनंदिन उपयोगातल्या ज्या वस्तू आहेत विद्यार्थ्यांच्या किंवा आपली वर्गरचना जी असते त्या वर्गरचनेमध्ये ज्या असणारे भोवतालचा परिसर आहे आपला, त्या परिसरामध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्यांची नावं त्यांच्या छोट्या छोट्या पाट्या करून विद्यार्थ्यांच्या समोर जर आपण लावलेल्या असल्या किंवा वर्गामध्ये आपण ज्या वारंवार सूचना विद्यार्थ्यांना देतो, जसं चपला रांगेत लावा यासारखी जी शब्दांची रचना आहे किंवा छोटी छोटी ही जी सुटी सुटी वाक्य आहेत ही जर आपल्या वर्गामध्ये आपण लावून ठेवलेली असतील तर विद्यार्थ्यांना वाचनासाठी आणि लेखनासाठी पुढे वळवण्यासाठी आपल्याला त्याचा नक्कीच उपयोग होणार आहे.
तर ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत ह्या बाबी आपण आपल्या वर्गरचनेमध्ये उपयोगात तर आणतोच आहोत, फक्त त्याचा आपल्या या निपुण वर्गासाठी कसा उपयोग होणार आहे किंवा वाचन आणि लेखनाच्या समृद्धीसाठी कसा उपयोग होणार आहे हा विचार आपल्याला या ठिकाणी नक्कीच करायचा आहे. जसं आपण बघतो आहोत की सगळ्यात पहिल्यांदा वर्णमाला आणि त्या वर्णमालेमध्ये असलेली सगळी अक्षरं आणि त्याचे ध्वनी विद्यार्थ्यांना ओळखता येत आहेत का, हा एवढा सोपा आणि पहिला टप्पा आपल्याला जर गाठायचा असेल तर आपण जसं बघितलेलं आहे की आपल्याला शब्दां अक्षरांचे जे गट आहेत ते ते अक्षरांचे गट परिसराच्या नुसार विद्यार्थ्यांच्या करून घेणं गरजेचं आहे आणि त्यानुसार मग आपण त्याच्या नुसार वेगवेगळे जे खेळ आहेत ते विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी घेऊ शकतो. जसं आपण छोटे छोटे जसं क हे जर आपण ध्वनी घेतला किंवा हे जर आपण अक्षर घेतलं तर क या अक्षरापासून येणारे जे शब्द आहेत मग ते विद्यार्थ्यांच्या ओळखीचे कुठले कुठले आहेत, तर त्यासाठीचा आपण जो शब्द खेळ घेणार आहोत तर त्यामध्ये आपण पहिल्यांदा विद्यार्थ्यांना क आणि त्याचं अक्षर हे दोन्ही ध्वनी आणि अक्षर या दोन्हीचा सराव दिल्यानंतर मग त्यांच्याकडून आपण वेगवेगळे जे शब्द आहेत ते त्यांच्याकडून काढून घेणार आहोत. जसं विद्यार्थी सांगतील की कप असेल, कणीस असेल, का काळा असेल, काठ असेल, हे सगळे शब्द आणि त्यासोबत येणारी अनायसेच येणारी स्वरचिन्ह या सगळ्यांचा परिचय विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी होणार असतो. आणि मग एक एक अक्षर आणि एक एक ध्वनी याची ओळख विद्यार्थ्यांना या माध्यमातून होणार असते. हा शब्द खेळ जेव्हा आपण घेत असतो तेव्हा विद्यार्थ्यांना त्याचं लिखित स्वरूप काय आहे शब्दाचं हे सुद्धा कळत असतं. म्हणजे पहिलीतला विद्यार्थी आहे किंवा दुसरीतला विद्यार्थी आहे, हा विद्यार्थी जेव्हा शब्द सांगतो तेव्हा शब्दात म्हणजे कढई शब्द, कप शब्द हा सांगतो तर त्याला कदाचित लिहिताना हा असाच लिहिला गेलेला आहे हे माहीत जरी नसेल तरी तो लेखन जेव्हा आपण करतो तेव्हा अनायसेच विद्यार्थ्यांच्या ओळखीचा तो शब्द होतो आणि हळूहळू त्याचा सराव त्याचा वाढत जातो. त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दखेळांची रचना जी आहे ती या ठिकाणी करायची आहे. आणि टप्प्याटप्प्याने आपण जर बघितलं तर हे वाढत वाढत गेलेलं आहे. जसं तिथून सुरुवात जर आपण केली की वर्ण वर्णमाला आणि त्यातली सगळी अक्षरं जी आहेत त्यांचे ध्वनी याची ओळख आहे का, ओळखता येतंय का की ओळखता येत नाहीये, मग सगळे ध्वनी आणि अक्षर त्याला ओळखता येत आहे. आणि मग हळूहळू वाढता वाढता एक ते दोन अक्षर असलेली शब्द यासाठी आपल्याला पुन्हा एकदा त्या पुस्तकांची आपल्या पेटीमधल्या मदत होणार आहे किंवा आपल्या वाचनालयामध्ये असलेल्या पुस्तकांची मदत होणार आहे, ज्यातून आपल्याला विद्यार्थ्यांना खेळ किंवा आव्हान एक देता येईल. त्यामध्ये विद्यार्थी दोन अक्षरी शब्द शोधून काढतील आणि तो वाचण्याचा प्रयत्न करतील.
टप्प्याटप्प्याने हळूहळू जेव्हा आपल्या सगळ्या ध्वनींची ओळख विद्यार्थ्यांची होईल, सगळ्या अक्षरांची ओळख विद्यार्थ्यांना होईल, त्यावेळेस विद्यार्थी हळूच हे शब्द सरावाने वाचायला लागणार आहे किंवा लिहायला लागणार आहे आणि त्यामुळेच त्याच्या वाचनाचा आणि लेखनाचा सराव आपल्याला विद्यार्थ्यांना या ठिकाणी अ करता येणार आहे, विद्यार्थ्यांकडून करून घेता येणार आहे. यासाठी अ हळूहळू हळूहळू शब्दांची ओळख जी आहे ती विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांकडून करून घेऊन, विद्यार्थ्यांकडूनच काढून घेऊन आपल्याला करून देता येणार आहे. मग त्याच्यासाठी आपल्याला छोटी छोटी जी शब्द छोटे छोटे जे शब्द आहेत विद्यार्थ्यांनी सांगितलेले ते सतत त्यांच्या डोळ्यासमोर राहायला पाहिजे, ते ध्वनी सतत त्यांच्या डोळ्यासमोर राहायला पाहिजे. म्हणून शब्दपट्ट्या तयार करून त्या वर्गामध्ये आपल्याला त्यांच्यासमोर डिस्प्ले करता येता येणार आहे. आणि आता तर आपल्याला माहित आहे की ह्याचा सराव आपल्याला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून त्यांच्यासमोर सातत्याने ते शब्द राहतील याच्यासाठी आपल्याला करता येणार आहे. यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या शब्दपट्ट्या असतील किंवा शब्दांची गाडी असेल, यासारखे खेळ जे आहेत ते आपल्याला विद्यार्थ्यांसोबत करून घ्यायचे आहे. मग हळूहळू हळूहळू शब्दांची ओळख त्यांना जेव्हा होते आहे तर मग त्या शब्दांपासून जसं एक ते दोन शब्द असलेली वाक्य त्यांच्याकडून आपल्याला तयार करून घेता येणार आहेत आणि त्याचा वाचनाचा सराव आणि त्याच्या लेखनाचा सराव आपल्याला हळूवारपणे करून घेता येणार आहे. या निपुण भाषा समृद्धीसाठी आपल्याला वेगळ्या पद्धतीने कुठल्याही प्रकारच्या साहित्याची गरज भासणार नाही असं मला वाटतं, कारण आपल्याजवळ जी भाषापेटी आहे त्या भाषापेटीमध्ये खूप जास्त साहित्य, समृद्ध साहित्य आपल्याला उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यासोबतच आपल्या परिसरामध्ये जे उपलब्ध असलेलं साहित्य आहे त्या साहित्याचा सुद्धा आपल्याला उपयोग या निपुण वर्गासाठी आणि निपुण भाषा समृद्धीसाठी नक्कीच करता येणार आहे. आपल्याला माहित आहे की विद्यार्थ्यांच्या दैनंदिन उपयोगातली जी शब्द असतात किंवा जी वाक्य असतात, मी आलो, मी चाललो, या पद्धतीचे जे छोटे छोटे दोन अक्षर दोन शब्द असलेले वाक्य आहे, हे वाक्य त्यांच्यासमोर पट्टीच्या लेखनामध्ये घेऊन त्यांच्यासमोर ज्या वाक्यपट्ट्या आहेत त्या वाक्यपट्ट्या सातत्याने आपण जर ठेवू शकलो तर मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना वाचनासाठी आणि लेखनासाठी त्याची सातत्याने मदत होणार आहे. शब्दांची रचना आणि वाक्य वाचन करताना पुस्तकाच्या माध्यमातून आपण बोट फिरवून त्यांच्यासमोर जेव्हा वाचतो तेव्हा शब्दांची रचना कशी असते, वाक्याची रचना कशी होते आणि त्यातनं मग हळूहळू हळूहळू उतारा कसा तयार होतो याची सवय विद्यार्थ्यांना होत जाणार आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या विद्यार्थ्यांच्या समोर आपल्याला ठेवणं अतिशय गरजेचं आहे. वर्गाच्या वर्गरचना करत असताना आपण वारंवार काही सूचना विद्यार्थ्यांना देत असतो, जसं वर्गात जाताना रांगेने जा किंवा शांत बसा, चपला रांगेत काढा, ह्या छोट्या छोट्या ज्या सूचना आहेत त्या सूचना त्यांच्याच मदतीने अ त्याच्या पाट्या तयार करून आपल्याला वर्गामध्ये डिस्प्ले करता येणार आहेत किंवा लावता येणार आहेत. आणि सातत्याने त्या जर डोळ्यासमोर विद्यार्थ्यांच्या राहणार असतील तर विद्यार्थी त्यातनं शब्द जी आहेत सतत त्यांच्या डोळ्यासमोर राहिल्यामुळे ती सुद्धा वाचनाचा सराव आणि त्या नंतर लेखनाचा सराव हा विद्यार्थ्यांना होणार आहे. या दोन्ही बाबी वाचन आणि लेखन ह्या हातात हात घालून चालणाऱ्या क्रिया आहेत आणि त्यामुळे आपल्याला या विद्यार्थ्यांना या दोन्ही क्रिया ज्या आहेत या सोबत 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 घेता येणं सहज शक्य आहे. जसं आपण म्हणतो की एकदा कान तयार झाला विद्यार्थ्यांचा की मग त्यांना ती सवय लागते आणि त्यातनं अनुलेखनापासून तर श्रुतलेखनापर्यंत आपल्याला विद्यार्थ्यांना सहजपणे नेता येतं. जसं आपण इथे फक्त दुसरी ते पाचवीचाच विचार करणार नाही आहोत, तर पुढं सहावी ते आठवी च्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा ऐच्छिक आपण उपक्रम राबवता येणार शक्य आहे. त्यामुळे वाचनामध्ये किंवा लेखनामध्ये जे विद्यार्थी मागे पडलेले असतील त्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा याचा अतिशय उपयोग होणार आहे. कारण इयत्ता पहिलीमध्ये त्यांची जी वाचनाची आणि लेखनाची तयारी जी आहे ती होणार असते. ती तयारी पक्की होण्याच्या दृष्टिकोनातून पुन्हा एकदा भाषा समृद्धीच्या दृष्टिकोनातून आपलं जे प्रशिक्षण भाषेचं झालेलं आहे त्यातले काही उपक्रम जे आहेत ते आपल्याला सातत्याने या विद्यार्थ्यांसोबत सरावासाठी करता येणं सहज शक्य आहे. आणि जसं आपण ह्या भाषेच्या प्रशिक्षणादरम्यान विचार केला होता तर त्यातला एक एक बाब जी आहे ती आता आपण उलगडत उलगडत समोर जाणार आहोत. जसं मी पहिल्यांदा बोलले की त्यांचा श्रवणासाठी आपल्याला तयारी करायची आहे, तर जी छोटी छोटी बडबड गीतं आहे ती जर लिखित स्वरूपात त्यांच्या समोर राहत असतील तर तीच बडबड गीतं शब्दांच्या माध्यमातून ते जेव्हा बोलतात तेव्हा ते अशी लिहिल्या जातात, असे वाचल्या जातात, हे त्यांना सरावाचं होणार आहे. आणि त्यामुळे ह्या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ह्या त्यांच्या समोर असणं सतत गरजेचं आहे. सोबतच वाक्यांची जी रचना आहे ती वाक्यांची रचना कशी होते आहे याच्यासाठी काही शब्द ठोकळे आपल्या भाषापेटीमध्ये दिलेले आहेत आणि त्या शब्द ठोकळ्यांचा शब्द ठोकळ्यांच्या पासून दोन ते तीन शब्दांचं एक वाक्य किंवा तीन ते चार शब्दांचं एक वाक्य सहज तयार करता येण्यासारख्या अनेक बाबी आपल्याला भाषापेटीमध्ये तयार दिलेल्या आहेत. आणि ते साहित्य आहे असं की जे आपण वारंवार वारंवार जरी हाताळलं तरी ते तुटणार नाहीये, ते फुटणार नाहीये, कारण अगदी मजबूत असं साहित्य ते आहे. आणि त्या साहित्याचा विद्यार्थ्यांना खेळाच्या माध्यमातून सुद्धा आपण उपयोग या ठिकाणी करून देणार आहोत. ह्या माध्यमातून आपल्याला विद्यार्थ्यांच्या समोर सातत्याने ते जर साहित्य राहणार असेल तर त्या साहित्यातून वाचनाचा जो सराव आहे तो विद्यार्थ्यांचा होणं गरजेचं आहे. आता आपल्या याच्यामध्ये जे ठोकळे दिलेले आहेत, शब्दांचे ठोकळे, त्या शब्दांच्या ठोकळ्यामधनं अनेक वाक्य तयार होतात. विद्यार्थ्यांची अ जी वाचनाची क्षमता आहे दोन अक्षरांची, तीन अक्षरांची, ती हळूहळू हळूहळू आपल्याला या ठिकाणी वाढवता येणं फार शक्य आहे. या बाबी जेव्हा आपण भाषापेटीमध्ये असलेल्या साहित्याचा एक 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 उलगडा प्रत्येक वेळी करणार आहोत, प्रत्येक बुधवारी या संदर्भात आपण बोलणार आहोत, तर ह्या ज्या बाबी आहेत ह्या बाबींमध्ये आपल्याला या भाषा पेटीचे खूप मदत होणार आहे आणि सोबतच आपल्याला जे वाचन साहित्य मिळालेलं आहे या साहित्याची सुद्धा अतिशय मदत आपल्याला या ठिकाणी मोलाची होणार आहे. जसं आपण म्हटलेलं आहे की स्वरचिन्ह जोडून जे शब्द आहेत यासाठी आपल्याला काही वाक्य साचे विद्यार्थ्यांना करता येणं शक्य आहे आणि या वाक्य साच्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपल्याला सराव देता येणं फार शक्य आहे. वाक्यसाचे जे दिलेले आहे त्याच्यामध्ये आपल्याला जसं हा आंबा आहे हे असे वाक्यसाचे आहे आणि त्याच्यामध्ये आंबा हा शब्द काढून हा आवळा आहे अशा पद्धतीची जी रचना आहे ती जर आपण केली तर त्याच्यामध्ये विद्यार्थी वाचन करताना सुद्धा आणि लेखन करताना सुद्धा त्याचा सहजपणे उपयोग करताना आपल्याला दिसतात आणि तो सराव आपल्याला विद्यार्थ्यांकडून या ठिकाणी अशा माध्यमातून करून घ्यायचा आहे. अ एक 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 साहित्य जर एका साहित्याविषयी जरी आपण बोललो तरी मला असं वाटतं की विद्यार्थ्यांच्या वाचनाचा आणि लेखनाचा जो सराव आहे तो वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी करता येणं सहज शक्य आहे. अ आपल्या भोवताल असलेलं वाचन साहित्य, जसं अ विद्यार्थी शाळेमध्ये येत असताना येताना ज्या ज्या दुकानाच्या पाट्या ते पाहतात त्या पाट्या त्यांनी जर लिहून आणल्या तर त्याच्यामधनं त्यांचा लेखनाचा सराव होणार आहे आणि सोबतच वाचनाचा सुद्धा सराव होणार आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला सहज त्यांच्याकडून करून घेता येणं शक्य आहे आणि त्यातनं हळूहळू हळूहळू त्यांची जी भाषा समृद्धी आहे ती घडत जाणार आहे. ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत याच्यासाठी आपल्याला फक्तच वर्ग रचना ही महत्वाची नसून तर आपल्या आजूबाजूचा जो संपूर्ण परिसर आहे या संपूर्ण परिसराचा सुद्धा उपयोग अतिशय चांगल्या पद्धतीने करता येणं सहज शक्य आहे.
या ह्या टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आपल्याला विद्यार्थ्यांना पुढं पुढं नेत राहायचं आहे आणि त्यासाठी मग वेगवेगळी शब्दकोडी असतील किंवा शब्दांचे वेगवेगळे खेळ असतील, हे शब्दखेळ आपल्याला त्यांच्यासोबत घेणं गरजेचं आहे. आणि ह्याचा सराव कशा कशा पद्धतीने घेणार आहोत आपण याची माहिती प्रत्येक बुधवारी आपण या कार्यक्रमाच्या माध्यमातून करून घेणार आहोत. मला असं वाटतं की ह्या सगळ्यांसाठी आपण तयार होऊयात. पुन्हा एकदा आपल्या भाषापेटीमध्ये काय काय साहित्य उपलब्ध आहे याची सूची आपल्याला सगळ्यांना प्राप्त झालेली आहे आणि अनुक्रमणिकेमध्ये सुद्धा ती दिलेली आहे. सोबतच आपल्या वर्गस्तरावर आपल्याला वापरता येण्यासारखं काही साहित्य आपल्याला तयार करता येतं का याच्यासाठी सुद्धा आपण या माध्यमातून बोलणार आहोत आणि त्या पद्धतीने तयारी करणार आहोत. अगदी छोटे छोटे टप्पे जे दिलेले आहेत त्या टप्प्यांनुसार आपल्याला विद्यार्थ्यांना पुढे पुढे घेता घेऊन जाता येणं शक्य होणार आहे आणि त्यासाठी काय काय कृती करायच्या आहेत या कृती आपण या माध्यमातून समजून घेणार आहोत. मला असं वाटतं की ही पहिलीच वेळ आहे की ज्यावेळेस आपण या निपुण भाषा समृद्धीच्या संदर्भात फार खोलवर विचार करणार आहोत आणि ही संधी आपल्याला आपलं जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अमरावती ही उपलब्ध करून देते, ही अतिशय महत्वाची बाब आहे. तर चला तर पुन्हा एकदा या विषयाकडे आपण जाणार आहोत आणि अतिशय महत्वाची जी बाब आहे ती आपल्या विद्यार्थ्यांच्या सोबत निपुण वर्ग असेल किंवा निपुण शाळा असेल त्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. काही जरी अडचणी असतील, काही जरी दुविधा असतील तर त्या सगळ्या दूर करून आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी ह्या सगळ्या बाबींचे प्रयत्न नक्कीच करणार आहोत. मला असं वाटतं की हा पहिला फक्त उजाळा देण्याचा एक प्रयत्न होता की आपण काय काय करू शकतो आणि काय काय नाही. या पुढच्या सगळ्या कृतींच्या बोलण्याच्या माध्यमातून आपण प्रत्येक कृती अतिशय खोलवर पद्धतीने जाणून घेणार आहोत. मला असं वाटतं की आजच्यासाठी आपण हा पहिला एक उजळणीचा वर्ग आज घेतलेला आहे आणि यानंतरच्या प्रत्येक बुधवारी आपण प्रत्येक कृतीच्या संदर्भात अगदी सविस्तरपणे या ठिकाणी बोलणार आहोत. आज या ठिकाणी जी संधी मला सन्माननीय प्राचार्य श्री मिलिंद कुबडे सर आणि सन्माननीय सर्व प्राध्यापक वर्ग यांनी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. आणि सर
हा मॅडम, ठीक आहे, चालेल.
दीपाली मॅडमचे खूप खूप आभार. यावेळेस आपण फक्त केवळ काय पूर्वतयारी करायची या अनुषंगानेच मॅडमने मांडणी केलेली होती. म्हणजे जी आरचं व्यवस्थित वाचन करणं, त्यानंतर त्यामध्ये नमूद केलेले ज्या क्षमता आहे आणि अध्ययन स्तर आहे ते साध्य करण्यासाठी आपल्या शाळेमध्ये उपस्थित उपलब्ध असलेलं जे शैक्षणिक साहित्य आहे त्याची सांगड घालणं, या संदर्भामध्ये तयारी ज्याला म्हणता येईल की एकत्र ते सगळं साहित्य कशाशी कसं लिंक होतं या गोष्टीची तयारी करून ठेवणं. नंतरच्या आपण सेशनमध्ये प्रत्यक्ष अध्ययन स्तर, तो अध्ययन स्तर साध्य करण्यासाठी उपयोगात येणारं साहित्य, त्या संदर्भातली कोणती कृती घ्यावी, ते कृतीचं आयोजन वर्गात कसं घ्यावं, किती वेळ ती घ्यावी, विद्यार्थ्यांचा सहभाग कसा घ्यावा, शिक्षकांचा काय रोल राहील, त्याचं मूल्यमापन कसं करावं, एखादा अध्ययन स्तर साध्य झाला आहे की नाही याची पडताळणी कशी करावी, या अनुषंगाने सविस्तर पुन्हा आपण एक तासाचं स्वतंत्र सेशन लगेच आपल्यासमोर येणार आहे. तर आजच्या या पहिल्या भाषा कृतींचा बुधवार या उपक्रमाअंतर्गत आज आपल्याशी संवाद साधण्यासाठी आदरणीय दीपाली बाभुळकर मॅडम यांनी त्यांचा वेळ दिला, त्याबद्दल डायटच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार. पुढच्या अनेक सत्रांमध्ये ते आपल्यासोबत जोडल्या राहणार आहेत. तसेच उद्या आपण उद्या म्हणजे गणित कृतींचा गुरुवार म्हणून हा जो उपक्रम आहे त्या उपक्रमाअंतर्गत मनीष दिघेकर सर यांच्याकडून सुद्धा आपण गणित विषयाचे जे अध्ययन स्तर शासन निर्णयामध्ये नमूद केलेले आहेत ते कसे साध्य करायचे आणि त्याच्या संदर्भातल्या कृती कोणत्या असतील, साहित्य कसं वापरायचं या संदर्भातलं उद्या आपण सविस्तर विवेचन मनीष दिघेकर सर आपल्यासमोर मांडणार आहे. त्यामुळे उद्या सुद्धा आम्ही दिलेल्या लिंकवर आपण जॉईन व्हावं आणि त्याचा उपयोग करून घ्यावा. आपल्याला आपला वर्ग, आपली शाळा आणि हा संपूर्ण महाराष्ट्र निपुण महाराष्ट्र म्हणून तीस जून पर्यंत साध्यतेकडे घेऊन जायचं आहे. यामध्ये सर्वांचं सहकार्य, सहकार्य सगळ्यांची निष्ठा आणि सगळ्यांनी व्यग्र राहणं अत्यंत गरजेचं आहे असं मला वाटतं. आपण सगळे या याबद्दल कटिबद्ध आहोत, आपण सगळे सोबत आहोत. शिकवण्याच्या संदर्भामधल्या आणि विविध प्रकारच्या ज्या वर्ग अध्ययन अध्यापन प्रक्रिया असेल त्या संदर्भात येणाऱ्या अडचणींसाठी डाएट आपल्या सदैव सोबत आहे. सर्वांचे खूप खूप आभार. उद्या आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.